शेवगाव- पैठण या महामार्गावर सकाळी येथे कर्हेटाकळी येथे शालेय विद्यार्थ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. या रास्ता रोको आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांबरोबरच गावकऱ्यांनी सहभाग नोंदवला. कर्हेटाकळी ते घोटण या गावात बसेस थांबण्यासाठी बस थांबा आहे, परंतु काही बस चालक आपल्या आगाराच्या बस जाणीवपूर्वक थांबत नसल्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. याकडे आगार प्रमुखांनी लक्ष वेधावे या मागणीसाठी आज बुधवार एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी कर्हेटाकळी येथे शालेय विद्यार्थ्यांबरोबर गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी या आंदोलनामध्ये गावकऱ्यांनी उपस्थिती मोठ्या संख्येनं होती. त्यानंतर शेवगाव police स्टेशनचे मुख्य वार्ता विभागाचे अप्पासाहेब धाकतोडे यांनी आंदोलनस्थळी जाऊन आंदोलनकर्ते विद्यार्थी, गावकरी व बस प्रशासनातले अधिकारी यांची बैठक घालून योग्य प्रकारे हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला.
सर्व प्रशासनाला आपण वेठीस धरलं. हे आपल्याला आपलं हे आंदोलन म्हणजे धाकतोडे साहेबां साहेबांनी एक तास मिटिंग लावलेली आहे, तरी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाथर्डी शेवगाव हे मुजर प्रमुख आहेत, यांना यांच्या संग आपण बोलणार आहे. ही एस टी आपल्याला थांबलीच पाहिजे शेवगाव पाथर्डी. सर्व विद्यार्थ्यांना ही एस टी थांबणार आहे हे आपल्याला धाकतोडे साहेबांनी सांगितलेलं आहे. काही अडचण असली आपण थोड्या दिवसात डबल आंदोलन.